काय भूमिका असणार आहे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ माननीय एकनाथजी साहेब यांच्या आदेशाने करमाळ तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इलेक्शनच्या निमित्ताने काही मुलाखती चालू आहेत काही पक्षप्रवेश चालू आहेत त्या निमित्ताने शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याच्या प्रयत्नातून आम्ही सर्वजण काम करत आहोत अशा पद्धतीने सहा जागा जिल्हा परिषद आहेत बारा आमच्या समविचारी पक्षांशी मला काही बैठका चालू आहेत त्या बैठका झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच कळू कसं काय आहे ते सोबळावर जेवढं होईल तेवढं नाही झालं तर आम्ही सोबळावरती सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही सोबळावर लढणार आहे सभा कशा पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः करमा तालुक्यामध्ये येणार आहेत मी आज त्यांच्याशी रात्रीच बोलणं झालं आहे ते बोलले मी नक्की शंभर टक्के कर्मा तालुक्यामध्ये सभेसाठी येणार आहे नगरपालिकेला येऊ शकलो नाही पण मी नक्कीच जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समिती नक्की करमाळ तालुक्यात मी येणार आहे त्यांचं विशेष लक्ष म्हणजे करमाळ तालुक्यावरती आहे करमाळा नगरपालिकेच्या संपूर्ण शिवसेना दूर राहिली त्या बाबतीत काय नगर दुरुस्ती होणार नगर परिषदेमध्ये जे थोडस कमी आम्हाला यश भेटलं त्याची खंत किंवा शल्य आम्हाला नक्कीच आमच्या मनामध्ये आहे आमच्या आम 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 कार्यकर्त्यांना आहे तर त्याचा उत्साहही करण्यासाठी एकनाथ शिंदे स्वतः करमाळ्यामध्ये येणार आहेत आणि त्याच पूर्ण आम्ही करून काढणार आहे व त्याचे जे काही लोकांचे काय चुका झाल्या आहेत त्याचं आम्ही नक्कीच आत्मचिंतन करून त्या पुढील वाटचालीच करत आहोत आणि शिवसैनिक कायमस्वरूपी आम्ही इलेक्शनच्या लढवत असतो आम्ही म्हणजे काही इलेक्शन समोर लढून आम्ही काही ठेवत नाही येते शिवसेनेनं स्वबळाचा नारा दिलेला आहे काय येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका शिवसेना स्वबळावर लढवणार असून बारा दिवशीच आमची मुंबईला या ठिकाणी बैठक झाली आणि आदरणीय सर्व नेते मंडळांनी स्वबळावर लाडवा सविचारी पक्षांना एकत्र घ्या अशा प्रकारचे आदेश या ठिकाणी आम्हाला दिलेले आहेत त्यामुळं बारा पंचायत समिती गण आणि सहा जिल्हा परिषद गट याची आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आज उमेदवारी अर्ज भरण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे त्याचबरोबर आदरणीय बच्चू कुडू साहेबांची प्रहार संघटना आमच्या सोबत यायला त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे राष्ट्रीय जनता समाज पक्ष महादेव जानकर साहेबांच्या पक्षाशी आमची चर्चा चालू आहे त्याचबरोबर आर पी आय रामदास आठवले साहेबांच्या पक्षाबरोबर आमची एक चर्चा चालू हे संविचारी पक्ष आमच्या बरोबर येतात आणि आज जर करमाळा तालुक्यात जो राजकीय भूकंप घडलेला आहे की ज्यांनी एकमेकांच्या विरोधात सगळ्या भागेली दहा पंधरा वर्षापासून निवडणुका लढवल्यात आणि आता कार्यकर्त्यांची निवडणूक असताना हे दोन्ही गट एकत्र झालेले आहेत आणि त्या एकत्र झालेल्यामुळे अनेक लो चांगल्या लोकांना कार्यकर्त्यांना चळवळ्या लोकांना उमेदवारी मिळत नाहीये आणि असे लोक मगाशी सुमारे दोन वाजल्यापासून आदरणीय आमले साहेब मुंबईहून आलेले आहेत किमान वीस ते पंचवीस लोक चांगली भेटून गेले तुम्हाला तुम्हाला ती नाव सुद्धा सांगता येणार नाही की जी माणसं आमदारांच्या माजी आमदारांच्या किंवा एक आमदारांच्या गाडीत बसतात अशी माणसं सुद्धा उमेदवारीसाठी आता आमच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत आणि शिवसेना स्वबळावर लढवणार आहे पूर्ण ताकदीने आदरणीय बच्चू कुरडू साहेबांच्या आम्ही या ठिकाणी सभा घेणार आहोत एकनाथ शिंदे साहेब सभेसाठी येणार आहेत उदय सामंत साहेब सभेसाठी येणार आहेत आणि आमचा एकच विषय आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनीच दिलेले आहेत सगळ्या महिलांना माहिती आहे आणि त्याची परीक्षा यांनी फक्त आम्ही या ठिकाणी देणार आहोत सोबत शंभर टक्के असणार त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला त्यांच्या धर्मपत्नी शिवसेनेकडनं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या त्यांना प्रचंडाची ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली सगळे एव्ही वीस ब... एकवीस एव्ही फॉर्म त्यांना दिले होते सर्व प्रभावी साम नाम दंड सगळी ताकद आर्थिक ताकद असेल मदत असेल सगळ्या ताकदी त्यांना दिलेल्या आहेत काही त्यांच्या मुलावरच्या पोलीस केसेसच्या संदर्भात सुद्धा साहेबांनी फार आयुक्तांना सांगून त्याबद्दल त्यांना मदत केलेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमी करून आदरणीय जगताप साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिलाय मी प्रामाणिक शिवसेनेशी राहील आणि जगताप घराण्याचं इतिहास आपण सगळ्यांना माहितीये की ते दिलेले शब्द मोडत नाहीत आणि दिलेले शब्द पाळतात त्यामुळे ठाम विश्वास आहे की आदरणीय जयवंतराव जगताप साहेब शिवसेनेच्या धनुष्यबानाचा प्रचार करतील प्रत्येक गावात गावात त्या ठिकाणी जाऊन सभा घेतील आणि एक स्टार प्रचारक म्हणून आता त्यांच्या निवडणुकीसाठी सगळे शिवसैनिक राबलेत आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी जयवंतराव जगताप पांग झाडून काम करतील आणि असा मला विश्वास आहे आणि तशा पद्धतीने त्यांना वरून सूचना बी आलेल्या आपण मुंबईला गेला होता त्या ठिकाणी शिवसेनेच्या निवडणुकीच्या संदर्भात पंचायत समिती इथला परिषद त्या ठिकाणी जिल्हा नगरपालिकेच्या सत्तेपासून दूर राहिले त्या बाबतीत काही कारण किंवा काय चर्चा करमाळा नगरपालिकेतील पराभवाची कारण सर्व पत्रकारांना माहिती आहेत सर्वांना माहिती आहे त्याचा गुप्त अहवाल मी आदरणीय एकनाथ शिंदे दिले साहेबांना दिलेला आहे उदय सामंत साहेबांना दिलेला आहे संजय शिरसाट साहेबांना दिलेला आहे संजय मोरे साहेबांना दिलेला आहे आणि त्या चुका दुरुस्त करून पुढल्या वेळेस आम्ही या ठिकाणी झाली चूक झाली पण पु� पुढल्या वेळेस त्यात आम्ही दुरुस्ती करू करमाळा नगरपालिकेच्या आपणच म्हणजे कुठल्या सभेला दिसत नव्हतं किंवा प्रचारामध्ये सुद्धा आपण सक्रियपणे दिसला नाही मी ला प्रचार करत होतो आणि ओपनला जर आलो असतो तर शीट पडलीच नसती